अखंड मराठा सेवक नोंदणी, अखंड मराठा सेवक नोंदणी, अखंड मराठा सेवक नोंदणी. चला बनूया अखंड मराठा सेवक. आपल्या न्याय हक्कासाठी सर्वांनी सहभागी व्हा. क्रांतीसूर्य संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील साहेबांच्या आदेशानुसार प्रत्येक गावात मराठा सेवक नोंदणी करायची आहे. ज्यांना आरक्षणाच्या लढ्यामध्ये सामील व्हायचं आहे त्यांनी लगेच नाव नोंदणी करा. खूप लढलो मातीसाठी, एक लढा जातीसाठी, आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी एकत्र या.
मोडला तरी न वाकणारा मराठा, दिल्या शब्दाला जागणारा मराठा, परस्त्रीला माता मानणारा मराठा, जिजाऊंचे संस्कार जपणारा मराठा, एक मराठा लाख मराठा.
मराठा आरक्षण जनजागृती रथ परत एक वेळ आपल्या गावात येत आहे. सर्वांनी एकजुटी दाखवा आणि आरक्षण लढ्यात लाखोंच्या संख्येने सामील व्हा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, आता माघार नाही. बांधवांनो, माण खटावमध्ये लवकरच संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेबांची घोंगडी बैठक होणार आहे. तरी सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार या बैठकीसाठी यायचंच आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अधिक माहितीसाठी संपर्क अखंड मराठा सेवक सोहम शिर्के, संपर्क क्रमांक 7738961629 या नंबरवर SMS किंवा व्हॉट्सअप करा. तसेच येणाऱ्या 12 ऑक्टोबर 2024 रोजी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत भव्य दिव्य दसरा मेळावा श्री क्षेत्र संस्थान नारायणगड भक्ती पंढरी येथे पार पडणार आहे. सर्वांनी लाखोंच्या संख्येने
ज्याच्या नावात पावर हाय, तो नेता दमदार हाय. ज्याच्या नावात पावर हाय, तो नेता दमदार हाय. भल्या भल्यानं पाजलंय पाणी, मनोज जरांगे पाटलावानी नेता.